जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज सरदार जाधव घराणे, जाधव घराण्यातील एक शाखा सरदार बेंद्रे यांच्याविषयी वृत्तांत कथन करण्यासाठी इथं उपस्थित आहे. अर्थात आपल्याला माहीत आहे की क्षत्रिय कुळातील सर्व घराण्यांच्या उपशाखा झाल्या, आडनावं बदलली, उपकुळं झाली आणि त्याचपैकी हे एक बेंद्रे नावाचं उपकुळ जे जाधव यादव घराण्यातील आहे. जाधव आणि यादव, जा यादवांचे पुढे जाधव आणि जाधवांचे पुढे अनेक नावं झाली, बेंद्रे झाले. पाठीमागच्या काही भागामध्ये मी शिरूर तालुक्यातील साठे घराण्याची माहिती आपल्यापुढे सादर करत असताना सरदार साठे हे सुद्धा जाधव घराण्यातीलच आहे. तेव्हा अशा प्रकारे जी अनेक घराणी, प्रत्येक घराण्याची उपकुळं तयार झालेली आहेत. असं पाहता शिरूर तालुका पुणे जिल्ह्यातील यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज ते शाहू महाराज यांच्या काळापर्यंत अनेक क्षत्रिय घराणी या भागामध्ये स्थायिक झाली. आपल्याला माहिती आहे की बहादूरगडामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या पुढे सादर करण्यात आलेलं होतं आणि तिथून याला आता धर्मवीर गड असं म्हणतात, पूर्वी बहादूरगड म्हणायचे. ते याच मार्गाने, या शिरूर तालुक्याच्या मार्गाने कोरेगाव जे शिरूर तालुक्यात आहे, कोरेगाव भीमा तिथपर्यंत आणलेलं होतं. तेव्हा या भागामध्ये अनेक सरदार घराणी पूर्वीच्या काळामध्ये स्थायिक झाली. त्यापैकी गायकवाड, फडतरे, ढमढेरे, पवार, मांढरे, जेधे, काळे, हांडे, हांडे देशमुख, चव्हाण, कांडगे, साळुंके, वाबळे, ढवळे, माने, सूर्यवंशी, घाडगे, मचाले, सोनवणे अशा प्रकारचे अनेक घराणी या भागामध्ये स्थायिक झालेले असताना सुद्धा त्यांचा फारसा इतिहासामध्ये लोकांच्या समोर इतिहास आलेला नाही किंवा माहिती आलेला नाही. आता मला जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार आज बेंद्रे जाधव घराण्याची माहिती आपल्या पुढे आज मांडणार आहे. हे कुळ मुळातच यादव कुळातलं आहे. आता आपण पाहतो की यादव कुळ म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं कुळ मानलं जातं आणि या कुळाचा प्रवास हा द्वा द्वारकेपासून सुरू झालेला आहे. इसवी सन बावन्नमध्ये द्वारकेला यादवांचं राज्य होतं. पुढे इसवी सन एकशे चारमध्ये द्वारकेवरून मथुरेला गेलं. इसवी सन सातशे एकमध्ये मथुरेवरून आसरगड इथपर्यंत हे घराणं पोहोचलं. आणि आसरगडला पोहोचल्यानंतर या घराण्यातील अनेक वीर जे जे आपल्या काळामध्ये पराक्रम करत होते ते ते आपल्या पराक्रमानं संपूर्ण देशभर महाराष्ट्रभर हे घराणं पसरलं. काही दक्षिणेकडे गेले. त्या काळामध्ये यवनी सत्ता स्थिर झालेली होती. पुढच्या काळामध्ये विशेषतः आपण पाहतो अकरावे बारावे शतकानंतर आणि पुढे मोगली राजवट, बहामनी राजवट अशा प्रकारच्या अनेक राजवटी निर्माण झाल्या. आणि या राजवटीमध्ये ही अनेक घराणी कार्य करत होती, पराक्रम गाजवत होती. त्यापैकी हे घराणं आहे जाधव यादव घराण्याचं. अर्थात आसरगडला आल्यानंतर पुढे हे घराणं बाराशे ब्याण्णवमध्ये देवगिरीला आलं. आणि आपल्याला माहिती आहे शिवपूर्व काळामध्ये देवगिरीला मराठ्यांचं असं एक मजबूत राज्य होतं. परंतु अल्लाउद्दीन खिलजीच्या माऱ्यापुढे हेही राज्य पुढं कोसळलं आणि देवगिरीच्या रामचंद्रराव रामचंद्र देवराव आणि शंकरदेवराव या पितापुत्रांचा पुढे पराभव झाला आणि हे राज्य नाहीसं झालं. अल्लाउद्दीन खिलजीनं इथं आपलं बस्तान बसवलं आणि त्यानंतर अल्लाउद्दीन खिलजीच्या नंतर मोहम्मद तगलगाचं राज्य आलं आणि अशा प्रकारे अनेक यवनी राज्य पुढे स्था स्थिर स्थावर झाली. त्याचपैकी पुढे काही बहामनी राज्याचे तुकडे झाले आणि त्यापैकी एक म्हणजे बिदरचं राज्य. आणि मग या बिदरच्या राज्यामध्ये देवगिरीचं राज्य नष्ट झाल्यानंतर पुढे चौदाशे सत्तावीसमध्ये सिंदखेड राजा इथे आपल्याला या यादवांच्या जाधव घराण्याचा उदय झालेला दिसतो. कारण ये देवगिरीपर्यंत यादव म्हणत होते आणि पुढे जाधव हे नाव अर्थात यवनी उच्चार करताना यादवचे जाधव झाले. कारण अरबी फारसीमधले लोक जे उच्चार करताना जे बोललं गेलं तेच नाव रूढ झालं आणि अशा प्रकारे पुढे जाधव म्हणून हे प्रसिद्ध घराणं. आणि आपल्याला माहिती आहे राजमाता जिजाऊचा जन्म याच घराण्यामध्ये झाला. सिंदखेडचे प्रसिद्ध मातबर सरदार निजामशहाची शाहीतील लखोजी जाधवराव यांची ही कन्या आणि पुढं मग शिवकाळ निर्माण झाला. परंतु चौदाशे सत्तावीसमध्ये सिंदखेडला हे घराणं स्थिर झाल्यानंतर त्यात अनेक मातबर पुरुष या घराण्यामध्ये जन्माला आले, परंतु त्याचा इतिहास मी आत्ता सांगणार नाही. त्यानंतर मग यातीलच एक घराणं पुढे, कारण सिंदखेडला सुद्धा पुढे आपल्याला माहिती दरबारामध्ये लखोजी जाधवराव आणि त्यांचा पुत्र आणि नातू यांची हत्या झाली आणि त्यानंतर हे घराणं पुन्हा तिथून अनेक ठिकाणी पांगलं, पुढे काही स्वराज्यामध्ये रूढ झालं. त्यापैकी आपल्याला माहिती आहे की अगदी शाहू महाराजांच्या काळामध्ये प्रसिद्ध सरदार धनाजीराव जाधव हे जाधवचे पुढे जाधवराव झाले, कारण थोडासा पराक्रमाने मोठे झाल्यानंतर लोक त्यांना जाधवाच्या ऐवजी जाधवराव म्हणू लागले. तर धनाजी जाधवराव हे अंतिम सेनापती होते छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये आणि पुढच्याही काळामध्ये काही काळ जोपर्यंत ते हयात होते तोपर्यंत मराठी सेनापती म्हणून आणि अत्यंत पराक्रमी सेनापती म्हणून गाजले. पुढे दुसरी एक शाखा वाघोलीला जी तयार झाली ती त्या शाखेच्याही अनेक दोन तीन शाखा झाल्या. पिलाजी जाधवराव हे वाघोली, नांदेड आणि सासवड इथे हे घराणं पुढे स्थिरावलं. परंतु यातलं जे घराणं एक शाखा पंधराशे तीसमध्ये हे आंबळ्याला येऊन स्थायिक झाली. त्यावेळेला हे बिदरचे सरदार म्हणून गोडाजी सरदार होते. गोडाजीराव बिदरचे सरदार असताना त्यांना आंबळे हे गाव वतन मिळालं आणि इसवी सन पंधराशे तीसमध्ये आंबळ्याला हे आले तोपर्यंत त्यांचं आडनाव हे जाधव होतं आणि जाधवाचं बिदरहून आल्यानंतर ते बेंद्रे झाले, बेंद्रे, आणि त्याच्यावर पुढे अनुस्वार आला आणि बेंद्रे या आडनावानं हे घराणं प्रसिद्ध झालं. तर अशा प्रकारे ह्या घराण्याचा एकूण वृत्तांत आहे. याच्या शेजारी करडे नावाचं एक गाव आहे शिरूर तालुक्यामध्ये, तिथं असलेलं हंडे देशमुख घराणं हे सुद्धा बिदरचे सरदार होते. पुढे त्यांना देशमुख मिळाली, ते करड्याला स्थायिक झाले. परंतु तो विषय आता इथं येण्याचं आपण मांडण्याचं कारण नाही, कारण आज आपण फक्त माहिती पाहतो ती जाधव घराण्यातील बेंद्रे कुळाची. आणि अशा प्रकारे या बेंद्रे घराण्यातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व प्रदीप कुमार बबनराव बेंद्रे, मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्या माहितीनुसार आणि मला मिळालेल्या ऐतिहासिक माहितीनुसार हा वृत्तांत मी आपल्यापुढे सादर करणार आहे. प्रदीप कुमार हे सध्या पुण्यामध्ये स्थायिक आहेत, त्यांचा अभ्यास चाललेला असतो आणि त्यातूनच त्यांची इच्छा त्यांनी मला व्यक्त केली की आमच्या घराण्याचा असा असा इतिहास आहे तर तेवढा लोकांच्यापर्यंत जावा अशी आमची इच्छा आहे. मी यापूर्वी शिरूर तालुक्यातील काही क्षत्रिय घराण्याची माहिती आपल्यापुढे मांडलेली आहे आणि हे गाव आंबळे म्हणून याच्याविषयी मागे एक व्हिडिओ मी प्रसिद्ध केला होता, तो म्हणजे पैलवानांचं गाव. विशेष या गावाची ख्याती अशी आहे, एक गाव एके काळामध्ये उत्तम ताकदवान असं गाव होतं. घराघरामध्ये एक एक तरी पैलवान असायचा आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये पैलवानांचं गाव म्हणून हे प्रसिद्ध होतं. मुळात सरदार घराण्याचा वारसा असलेलं हे गाव आणि पुढेही त्याच्यातून उत्तम असे मल्ल तयार झाले. तेव्हा यांच्या कुळाचा जो वृत्तांत आहे तो मी आता आपल्यापुढे सादर करतो. कुळ आहे यादव जाधव घराणे, म्हणजे यादव जाधव घराण्यातून आलेलं हे बेंद्रे कुळ आहे. त्या कुळातलं हे बेंद्रे एक उपकुळ आहे. वंश आहे चंद्रवंश आणि गोत्र आहे अत्री. प्रवर त्रिपवर, शाखा माध्यमिक, मंत्र गायत्री, वेद यजुर्वेद, कुलदेवता जोगेश्वरी आंबे जोगाई, ग्रामदेवता विठ्ठल रुक्मिणी. आणि महाराष्ट्राचं कुलदैवत जे आहे आता सगळे लोक आपण मानतो कोणत्याही घराण्यातले, ते जेजुरीचे खंडेराय. अशा प्रकारे आता राजस्थान किंवा इतर ठिकाणी जेव्हा जे घराणं पूर्वी होतं त्यावेळची ते त्यांची देवकं त्या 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 प्रदेशामध्ये वेगळे असतील, पण महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आपण तुळजाभवानी, खंडेराय आणि शंभू महादेव ही देवकं इथं मानली जातात. कुळ कोणताही असो, महाराष्ट्रातील ही दैवतं सगळ्यांच्यासाठी माननीय आहेत किंवा प्रार्थनीय आहे. लग्नातील देवक या घराण्याचं पानकणीच आहे. सिंहासन भगवं, या राजघराण्याचं सिंहासन जे होतं ते भगवे होतं आणि ध्वजस्तंभी हनुमान. या घराण्याचं विजयशस्त्र हे तलवार आहे. आणि मूळ स्थान म्हणजे जसं मथुरेवरून वगैरे हे बाहेर पडल्यानंतर हे घराणं राजस्थानमध्ये करौली इथे काही काळ राज्य करत होतं. आणि पुढे जसजसे यवन आक्रमणं सुरू झाली, या यवन आक्रमणामध्ये राजस्थानमधील आणि उत्तर हिंदुस्थानमधील अनेक क्षत्रिय घराणी कोलमडली आणि राजघराणी नष्ट झाल्यानंतर जसं धारचं पवार घराणं हेही अलाउद्दीन खिलजीच्या माऱ्यापुढे टिकलं नाही आणि मग त्याच घराण्यातील अनेक वीर महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल केली आणि पुढे स्वराज्य स्थापन झाल्यानंतर ही मंडळी स्वराज्यामध्ये स्थायिक झाली. पण त्यापूर्वी बिदरच्या पद पदरी असलेले सरदार जाधव हे बेंद्रे आडनावाने पुढे प्रसिद्ध झाले. अशा प्रकारचा या घराण्याचा कुलवृत्तांत आहे. एकूण घराण्याचा जो प्रवास झालेला आहे तो अल्पसा मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या भागामध्ये आता एवढंच मी आपल्यापुढे सादर करून आजच्या भागाला पूर्णविराम देतो. पुढील भागामध्ये मिळालेली माहिती आपल्यापुढे सादर केली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.